येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापतीची निवड प्रक्रिया आज पार पडली असून यावेळी सभापतीपदी सविता पवार तसेच उपसभापतीपदी सध्या संध्या पगारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. रोटेशनप्रमाणे यावेळी संभाजी पवार यांच्या गटाला सभापती पद असल्याने त्या संदर्भात बैठक होऊन सविता पवार यांना सभापती पद देण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व उपसभापती तसेच संचालक मंडळासह व्यापारी कर्मचारी उपस्थित होते.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदी चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
आज येवला कृषी उत्पन्न समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक होती. या निवडीप्रसंगी आवर्तन पद्धतीने प्रथम सभापती किसन काका धंगे आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड यांनी राजीनामा दिला आणि रिक्त पदाची आज निवडणूक असल्याने सभापती पदासाठी या ठिकाणी खरं तर संभाजीराजे पवार यांच्या ग्रुपला या ठिकाणी संधी मिळणार होती आणि म्हणून आमच्या ग्रुपच्या वतीने संभाजीराजे आणि त्यांच्या समवेत असलेले आम्ही पाच संचालक या ठिकाणी एकत्रित बसून सभापती पदाची संधी ही सविताताई पवार यांना मिळाली पाहिजेत अशी मागणी आम्ही संभाजीराजांना आमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली आणि आमच्या संचालकांमधून सभापती पदासाठी सविताताई पवार यांचं एकमताने नाव त्या ठिकाणी निश्चित झालं आणि या ठिकाणी सभापती पदाची संधी आज सविताताई पवार यांना या ठिकाणी मिळालेली आहेत. मी सविताताईंना या निवडीप्रसंगी आजची जी त्यांची सभापती पदाची निवड झाली या प्रसंगी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.